आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. पाचकंदील परिसरातील दुकानांना भीषण आग, आगीत पाच दुकानं जळून खाक. पाचकंदील येथील म्युनिसिपल मार्केटमधील मोदी भांडार आणि जवळ असलेल्या अन्य चार दुकानांना पहाटेच्या सुमारास शॉर्ट सर्किट झाल्याने भीषण आग लागली. सुदैवाने या आगीत कुठलीही जीवितहानी झालेली नसली तरी या आगीमध्ये लाखो रुपयांचे नुकसान दुकानदाराचे झाले असल्याची माहिती दुकानदारांनी यावेळी दिली. घटनेची माहिती मिळताच धुळे महानगरपालिका अग्निशमक दलाच्या तीन बंबांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केलेत. दरम्यान या अग्निशमक बंबांनी दहा ते बारा फेऱ्या करून आगीवर नियंत्रण मिळवले. यात मात्र दुकानदारांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून यामध्ये दुकानदारांचे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी अशी मागणी नुकसान झालेल्या दुकानदारांनी केली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
करू. आज सकाळी पाच वाजता मला फोन आला. मी तेव्हा अचानक आलो होतो, बघितलं तर इथं आगीत अ, दुकानात आगीचा लोळ होतं. मी दुकान शटर डाऊन उघडले. त्या टायमाला नेमकं पूर्ण आग, पूर्ण शंभर टक्के आग लागलेली होती. अ, फायर ब्रिगेडला फोन केला, फायर ब्रिगेडवाले तात्काळ आले. अ, त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न, पण ते आग विझवता विझवता कमसे कम बाजूचं एक दुकान आणि इकडचे दोन दुकानं, दोन तीन दुकानं असं मोजून पाच सहा दुकानं लागले. माझं पूर्ण शंभर टक्के दुकान, आमचं पूर्ण शंभर टक्के दुकान खाक झालेलं आहे. जवळपास मा आमच्या दुकानामध्ये आ- आठ ते दहा लाखाच्या वरती माल होता. पूर्ण शंभर टक्के दुकान खाक झालेलं आहे.
काय आता म्हणजे भरपाईची मागणी?
आ, तरी मी शासनाकडून इच्छितो की आम्हाला त्वरित त्वरित भरपाई द्यावा, कारण की आम्ही सगळं अ, तेवढ्या याच्यावरच काम करतो आणि ते ते चालू आहे आमचं.
उदरनिर्वाह.
तर त्वरित त्वरित मी इच्छ- आमची विनंती राहील शासनाला की आम्हाला काही ना काही फुलं फुलं फुलाची पाकळी म्हणून आम्हाला ती भरपाई देण्यात यावी, एवढी अ, कळकळीची विनंती करतो मी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.